होळीत टाकली जाणारी पुरणपोळी गरजूच्या तोंडी. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा होळी लहान करा पोळी दान करा उपक्रम. होळी पेटविण्यात आल्यावर त्यात नैवेद्य म्हणून पुरणाची पोळी आणि गाठी टाकण्याची प्रथा आहे. परंतु ही आगीच्या भक्ष्यस्थानी जाणारी पुरणपोळी गरजू व्यक्तीच्या पोटाची भूक भागविणारी ठरू शकते. हा संदेश महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून वर्ध्यात दिला जातोय. होळीला पूजा व श्रद्धे व श्रद्धेखाली होळीची पूजा करून त्यात टाकली जाणारी पुरणपोळी, गाठी व इतर नैवेद्य अनिसंच्या कार्यकर्त्यांना वर्धेतील विविध भागातून एकत्र केले आहे. ठिकठिकाणावरून गोळा केलेले हे अन्न रेल्वे स्टेशन, बस स्टॉप व रस्त्यावर झोपलेल्या गरीब गरजूंना वितरित करण्यात आले. गरजूपर्यंत हे अन्न पोहोचविण्यासाठी अनेकांनी प्रयत्न करीत होळी लहान करा पुरणपोळी दान करा हा उपक्रम राबविण्यात आलाय. वर्धेत राज्यप्रधान सचिव गजेंद्र सुरकार यांच्या मार्गदर्शनाखाली गिरीपेठ तडस लेआउट, अंजना माता परिसर, स्वागत कॉलनी, गोपुरी, सावंगी मेघे, रामनगर या ठिकाणी हे संकलन करण्यात आले. या उपक्रमात अनिल मुरदेव, प्रल्हाद ढोबळे, अभिषेक मुरदेव, अरुण चौडे, विजय कडू, देवीदास पावडे, रवींद्र कडू, स्वरा आत्राम, कोमल चौधरी, रजनी सुरकार, प्रकाश कांबळे, माधुरी झाडे, प्रतिभा ठाकूर, शालिनी कोकावार, शीला देशमुख, डॉक्टर हरीश पेटव पेटकर, श्रीकांत धोटे, मनोज कुबडे, सागर वानखडे यांनी पुढाकार घेतलाय.